नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण शनिदोष आणि साडेसातीच्या त्रासातून मुक्तीसाठी कोणते सोप्यात सोपे उपाय आपण करू शकतो त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, शनिदेवाच्या कृपेचे जीवनात विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात कलियुगाचा दंडाधिकारी म्हणून शनीचे वर्णन केले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव कर्माच्या आधारे फळ देतात. हिंदू धर्मात शनिदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शनिवारी शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. ज्यांना साडेसाती आहे अशा एखाद्या व्यक्तीने शनिवारी पूर्ण भक्तिभावाने शनिदेवाची पूजा केली तर शनिदेव प्रसन्न होतात आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. शनिदेव आणि मारुतीरायाची मैत्री आपल्याला माहीत आहेच. अन्य देवांनी जेव्हा शनीचे स्वागत केले नाही तेव्हा मारुतीरायाने शनिदेवाचे स्वागत केले. तेव्हापासून शनिदेवाने मारुतीरायाला मैत्रीचा प्रस्ताव दिला. शनिदेव म्हणजे संकट म्हणून न पाहता शनिदेव म्हणजे संधी स्वतःला सिद्ध करण्याची हे मारुतीरायाने ओळखले आणि त्याच्या या सकारात्मक दृष्टिकोनावर प्रसन्न होऊन शनिदेवाने त्याला आशीर्वाद दिला की जो भक्त तुझी उपासना करेल त्याने मी सुद्धा संतुष्ट होईन. एवढेच नाही तर त्याच्यावरील संकटाचे निवारण देखील करेन. जर तुम्ही पौराणिक मान्यता आणि विद्वानांच्या सूचनांचे पालन केले तर या काळात हनुमानजींची पूजा करणे खूप फायदेशीर आहे. कारण शनिदेवाने त्यांना वचन दिले होते की हनुमान भक्तांना शनीच्या वाईट नजरेचा त्रास होणार नाही. यासाठीच ज्योतिषशास्त्राने दिलेले कुठले उपाय आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मंडळी, साडेसाती तीन टप्प्यात येते. शनी साडेसाती तीन टप्प्यात येते. शनीच्या साडेसातीमध्ये प्रत्येकी अडीच वर्षाचे तीन टप्पे असतात. आता पाहूया पहिला टप्पा. पहिल्या टप्प्यात आळस भरपूर असतो. तुम्हाला कोणतेही काम करावेसे वाटणार नाही. जर तुम्हाला ते करावेसे वाटले तर तुम्ही ते अचानक सोडूनसुद्धा देतात. विचार करता करता, मनन करता करता हे सगळे साडेसातीच्या पहिल्या टप्प्यात खूप घडते. शरीरात आणि आरोग्यात बदल होतो. म्हणजेच शनीच्या साडेसातीच्या पहिल्या चरणातून जात असलेल्यांना शनिदेव खूप फिरायला लावतात. तसेच शनीच्या साडेसातीच्या दुसऱ्या चरणात शनी तुम्हाला कठोर परिश्रम करायला लावतो. फळही तुम्हाला भरपूर मिळते. तुम्ही कठोर परिश्रम करता आणि त्याचवेळी तुम्हाला परिणाम मिळतात. शनिदेव तुम्हाला गरिबीतून राजा बनवू शकतात. यामुळे तुमच्या जीवनात बदल घडतात. शनीच्या साडेसातीचा तिसरा टप्पा मागील दोन टप्प्यांपेक्षा किंचित कमी हानिकारक आहे असतो. या टप्प्यात लोकांना किरकोळ आर्थिक समस्या आणि आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. अनेक लोकांना कुंडलीत शनी दोष असतो. तसेच अनेक जण साडेसातीच्या फेऱ्यातून जात असतात. शनी हे न्यायसत्तेचे प्रतीक आहे. शनी न्यायदानाचे कठोर व्रत निर्लेपणे आचरणात आणतो, म्हणून जगाचे व्यवहार सुरळीतपणे सुरू आहेत.
शनीच्या दरबारात दरबारात प्रकट अप्रकट सर्व सत्याचे शोध घेऊन न्यायदान केले जाते व ते मानवाच्या पारलौकिक गतीसाठी अमृतवत ठरते. त्यामुळे केवळ शनिकृपेसाठी नाही तर साडेसातीच्या काळात यशाचे प्रधान कारण असणारे मनोबल प्राप्त व्हावे म्हणून काही उपाय सांगितले जातात. शनिवारी हे उपाय केले असता निश्चितच लाभ आपल्याला होऊ शकतो. तर पहिला आहे आपल्या इष्टदेवतेचा जप रोज करणे व जप करताना आकाशमुद्रा करणे लाभप्रद ठरते. दुसरा आहे स्वकष्टार्जित धनातून गरजूंना अन्नधान्य देणे लाभप्रद ठरते. तसेच हनुमंताचे दर्शन घेणे, समर्थ रामदासकृत मारुती स्तोत्र रोज म्हणणे हे सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरते. तसेच सुमिरो पवनसूत नाम नाव सुमिरो पवनसूत पावन नामू अपने बस करी राखे रामू हा मंत्र जप करणे. तसेच ओम शम शनैश्चराय नमः, नंतर नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम या शनिदेवाच्या मंत्रांचा जपही आपल्याला फारच उपयुक्त ठरू शकतो. तसेच हनुमान चालिसा, बजरंग बाण किंवा सुंदरकांड ही हनुमंताच्या मारुतीच्या पराक्रमाचे गुणवर्णन करणारी स्तोत्रे आपण रोज म्हणावीत. यानंतर पिंपळ या झाडाचे पूजन म्हणजे पिंपळाचे पूजन, तेथे नियमितपणे दिवा लावणे, शनीच्या आवडत्या वस्तूंचे अर्पण, दान अर्पण करणे असेही काही उपाय सांगितले जातात. अर्थात शनीची चांगली वाईट फळे मिळणे हे प्रत्येकाच्या कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीवर अवलंबून असते. शनी करतो ते चांगल्यासाठी करतो यावर विश्वास ठेवा. नकारात्मकता दूर सारा, सत्कर्म करत राहा. चांगले विचार, सकारात्मकता बाणा, चिकाटीने टिकून राहा. स्वतःवरचा विश्वास ढळू देऊ नका. सर्वात महत्त्वाचे म्हणजे साडेसातीला अजिबात घाबरू नका. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.